चिकन शोरमाची हातगाडी म्हणजे स्टॉल वर व्यवसाय करणाऱ्या एकता सावंत या तरुणीला पालिका आणि काही व्यक्तींकडून त्रास झाला. मराठी माणसाने रस्त्यावर व्यवसाय करायचा की फक्त प्रंत परप्रांतीयांनाच ती परवानगी आहे, अशी कैफियत तिने सोशल मीडियावर मांडली. ही कैफियत पाहून राज ठाकरे यांच्या सांगण्यानुसार अविनाश जाधव हे ठाणे मनसेचे पदाधिकारी तिच्या मदतीस आले. काही दिवसातच तिचा नवा स्टॉल उभा राहिला. टप्प्याटप्प्याने पाहूया शोरमा गर्ल एकताची स्टोरी. प्रबोधन न्यूजचा खास रिपोर्ट.
मिलिए डोंबिवली की शोरमा गर्ल से, जिन्होंने बेहद ही यंग एज में अपनी बैंक की नौकरी छोड़कर शुरू किया अपना खुद का एक सेटअप। इनके यहाँ पर आपको chiken shawrma की कई सारी वैरायटीज मिल जाएगी और डेली ही ये चिकन बिल्कुल फ्रेश यूज करते हैं। बेहद ही छोटी जगह से ऑपरेट करने के बावजूद।
तीन ते चार दिवसापासून आपला स्टॉल बंद आहे आणि रिझन काय आहे की कोणता तरी पत्रकार येतो आणि इथून समोरून ब्रिज वरती दाखवा, इथे समोर समोरून ब्रिज वरती फोटो काढतो आणि कमिशनरला पाठवतो किंवा कुणाला पाठवत असेल, ज्याला पाठवत असेल, आणि माझाच एक- एकटीचा स्टॉल बंद करतात. आता इथे बघा, एवढी भीड आहे इथे बघा. हा, इथून अँब्युलन्स येते, अँब्युलन्स येते, आजूबाजूवाल्यांना नाही उठवत. त्यांच्या इथे एवढी गर्दी असते तरी त्यांना नाही उठवत. हा मराठी माणूस काय कामाचा नाहीये. आज मराठी असून धंदा नाही करू शकत इथं रोज.
मला राजसाहेबांनीच पाठवलंय तुला भेटायला.
मी त्यांना
यांचा काय प्रॉब्लेम आहे?
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं सिलेंडर आहे, दीडशे मीटरच्या आत आहे. मी म्हटलं हे रूल्स अँड रेग्युलेशन फक्त मलाच लागू होतात का, बाकीच्यांना लागू नाही होत का? पुढे शोरमावाला आहे, फ्रँकीवाला आहे, दोन वडापाववाले आहे, सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात, सर्वांचे दोन दोन सिलेंडर चालतात.
आणि महापालिकेमध्ये की प्रायव्हेट आहे? प्रायव्हेट. तुम्ही लावून टाका.
नाही, मी बोलते दादा, मी एवढं दोन वर्षापासून स्ट्रगल केलंय. नवरात्रीला बंद, दिवाळीला बंद, गणपतीला बंद, असं होऊ शकत नाही. या रस्त्यावर कोण पैसे नाही घेत दादा. विदाऊट पैसे कोण लावून देणार नाही. जा- जागेवाले स्वतःला शाणे समजणार आहे, भैया लोक स्वतःला शाणे समजणार. पाठी माझा एकटीचा धंदा बंद करणार ना दादा, पाठी राहून रडणार, हसणार माझ्यावर, माहिती आहे का तुम्हाला? हा, हे बघा, हे गुटखा विकणारे.
तुला मी एवढं सांगतोय.
हा, हे इथं बघा, इथं बघा, इथे इथे अं, दोन नंबरचे धंदे करणारे लोक बसतात, इथे सगळे बेवडे लोक बसतात.
हो हो. पत्र
मी याच्यात येऊन धंदा केलाय दादा. तीनशे रुपये घेतात माझ्याकडून रोज.
कोण घेतो?
गेला नाही घेतात दादा, बरोबर येऊन.
तीनशे रुपये रोज?
हा, मी म्हटलं माझी ऐपत नाही तेवढी द्यायची, तरी घेतात.
कोण घेतो?
महापालिकेवाले.
दादा, सर बोलतात सर्वांचे जातात, पोलिसांचे जातात, केडीएमसीचे जातात, सर्वांचे जातात आणि सर्व येऊन मला विचारतात रात्रीचे तुला परमिशन भेटली आहे का इथे?
तू एक काम कर, तुझी गाडी इथे लावून टाकेल. हा,
दादा, माझं म्हणणं काय आहे, ह्या लोकांना, हे भैया लोकांना अपंग म्हणून यांना टपरी भेटते ना, मला इथे टपरी टाकून द्या दादा.
तू टपरीच टाकतो ना सर.
आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला लावून.
मला राजसाहेबांनीच पाठवलंय तुला भेटायला.
मी त्यांना जर मनापासून वोट करते ना सर, तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणीच हलवू नाही शकत.
तुला मला साहेबांनीच पाठवलंय, तुझं काय प्रॉब्लेम झाला बघून घे म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलंय. तू गाडी टाक, बाकी मी बघतो.